नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आज आहे 15 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन आणि तुम्हा सर्वांना प्रथमतः स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण 15 ऑगस्ट रोजी सकाळी करत आहोत आणि आता आमच्या शाळेमध्ये ध्वजारोहणाची तयारी चाललेली आहे. प्रत्येकाला आपापलं काम वाटून दिलेलं आहे व त्याप्रमाणे प्रत्येकजण मुलांच्या मदतीने अशा पद्धतीने वेगवेगळी कामं करण्यात गुंग झालेला आहे. आपल्या घरी एखादं शुभकार्य असल्यावर जशी लगबग असते की नाही, तशीच लगबग राष्ट्रीय सणांच्या वेळी आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये असते बरं का. कारण इथे मदतीला कोणी शिपाई वगैरे नसतात. मुलं आणि आम्ही मिळून सर्व तयारी करत असतो. तुम्हाला सुद्धा ही सर्व तयारी पाहून तुमचे लहानपणीचे मराठी शाळेतील दिवस नक्कीच आठवतील. कवायतीसाठी मैदान आखणं, रांगोळी काढणं, ध्वज उभारणं, साऊंड सिस्टम जोडणं, स्टेज व्यवस्था करणं अशी सगळी कामं पार पडल्यानंतर आता आमची तयारी झालेली आहे ती प्रभात फेरीला जाण्यासाठी, कारण प्रत्येक राष्ट्रीय सणांना आपण प्रभात फेरी काढत असतो. सकाळच्या वेळी मस्त घोषणा देत देत आमचे हे चिमुकले आता संपूर्ण गावामधून प्रभात फेरीला निघालेले आहेत. आता आम्ही सर्वजण प्रथम ग्रामपंचायत कार्यालय ढोकसांगवी इथे ध्वजारोहण करण्यासाठी जाणार आहोत.
ग्रामपंचायत येथील ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर तेथून आम्ही सर्वजण आता हायस्कूलकडे ध्वजारोहणासाठी जाणार आहोत.
आज या ठिकाणी आपल्या स्वर्गीय आबासाहेब पाचंगे विद्यालयामध्ये भारताचा स्वातंत्र्य दिन साजरे करण्यासाठी आपण या ठिकाणी
हायस्कूल येथील ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर आता आम्ही सर्वजण जिल्हा परिषद शाळेतील ध्वजारोहण करण्यासाठी निघालेलो आहोत. दरवर्षी ग्रामपंचायत कार्यालय ढोकसांगवी इथे ध्वजारोहण झाल्यानंतर स्वातंत्र्यदिनी जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते, तर प्रजासत्ताक दिनी स्वर्गीय आबासाहेब पाचंगे विद्यालयामध्ये सर्व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. शाळेमध्ये आल्यानंतर प्रथमतः शहीद जवान फक्कड दगडू पाचंगे यांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेल्या स्मृतिस्तंभाचं सर्व मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात येते.
तर आपल्या सगळ्यांचं परत एकदा या प्रशालेमध्ये मनापासून स्वागत. मान्यवरांच्या शुभ हस्ते स्मृतिस्तंभाचं पूजन या ठिकाणी होतो आणि थोड्याच वेळात ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचं प्रशालेच्या वतीने
स्मृतिस्तंभाच्या पूजनानंतर आता मान्यवरांच्या हस्ते ध्वजपूजन व ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल.
ध्वजस्तंभाचं पूजन करण्यासाठी मान्यवरांना विनंती करतो, आपण समोर यायचं आहे. आमच्या शाळेचा समितीचे अध्यक्ष रुपेशजी पाचंगे, उपाध्यक्ष अंकुशजी बोरर, सर्व साधनाताई आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण ध्वजस्तंभाचं पूजन करण्यासाठी समोर यायचं आहे. माजी अध्यक्ष परसोजी काळे सभेला ढोकसांगवीच्या या प्रांगणामध्ये संपन्न होत असताना आजचं ध्वजारोहण माजी सचिव आदरणीय भाऊसाहेबजी दगडू पाचंगे यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्यांना प्रशालेच्या वतीने विनंती करेन की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं ध्वजारोहण करायचं आहे.
ध्वजारोहणानंतर आमच्या शाळेतील गीत मंचातील विद्यार्थिनींनी राष्ट्रगीत, ध्वजगीत व महाराष्ट्रगीत सादर केले. त्यानंतर एकल महिलांच्या सुरक्षेसाठी प्रतिज्ञा घेण्यात आली.
एकल महिलांचा आम्ही सन्मान करू, त्यांच्याबाबत कोणताही भेदभाव होणार नाही याची काळजी घेऊ.
अध्यक्षांच्या निवडीनंतर आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सुंदर अशी संगीत कवायत सादर केली.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन।
देश मेरे मेरी जान है तू,
सुंदर अशा कवायतीच्या सादरीकरणानंतर गेल्या वर्षभरामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभाग घेतला होता व यश संपादन केले होते, अशा सर्व चिमुकल्यांचा शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला. यामध्ये इयत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. दरवर्षी स्वातंत्र्यदिनी आमच्या शाळेतील माजी विद्यार्थिनी स्वर्गीय यशस्वी रुपेश पाचंगे हिच्या स्मृतिप्रित्यर्थ इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थी तसेच इयत्ता दहावीमध्ये सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना तिच्या पालकांतर्फे 1001 रुपये व ट्रॉफी प्रदान करण्यात येते. ढोकसांगवी गावातील सामाजिक कार्यकर्ते माननीय किरण शेठ पाचंगे यांनी आपल्या जिल्हा परिषद शाळेला ढोल ताशा पथकांसाठी 7 नवीन ढोल व ताशे दिले आहेत व तो प्रदान करण्याचा कार्यक्रम सुद्धा आजच्या प्रसंगी घेण्यात आला. माननीय किरण शेठ पाचंगे यांचे जिल्हा परिषद शाळेच्या वतीने खूप खूप आभार आणि धन्यवाद.
यावर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांची 750वी जयंती आहे व हे औचित्य साधून आजच्या कार्यक्रमाची सांगता सामुदायिक पसायदानाच्या कार्यक्रमाने करण्यात आली. त्यानंतर मोरया केटरर्सचे मालक भटनागर यांच्यातर्फे सर्व विद्यार्थ्यांना लाडूचे वाटप करण्यात आले. एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्व विद्यार्थ्यांना लाडूचे वाटप केल्यामुळे त्यांचा शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला. गावातील सर्व मान्यवरांचे कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानण्यात आले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तुम्हाला आमच्या जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक ढोकसांगवी शाळेतील हा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.